मी मराठी क्रांती न्यूज प्रतिनिधी पत्रकार महिलेवर बलात्कार, दोन Youtube च्या तथाकथित पत्रकारांविरुद्ध बारामती तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मी मराठी क्रांती न्यूज चॅनलमध्ये प्रतिनिधी म्हणून कार्यरत असलेल्या भिगवण येथील 35 वर्षीय विवाहित महिलेवर दोन Youtube च्या तथाकथित पत्रकारांनी बळजबरीनं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पीडित पत्रकार महिलेनं समक्ष उपस्थित राहून बारामती तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. फिर्यादीनं दिलेल्या माहितीनुसार स्टिंग ऑपरेशनचं काम असल्याचं कारण देत मी मराठी क्रांती न्यूज संपादक शेख अजहर कादरी राहणार कोंढवा आणि ओंकार राजेंद्र शेलार राहणार भिगवण तालुका इंदापूर यांनी 3 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री पीडितेला एक स्टिंग ऑपरेशन करायचं आहे असं सांगून गाडीत बसवून बारामती MIDC परिसरातील एका लॉजवर नेले. तिथं धमकी व दडपशाही करून तिच्यावर बलात्कार व गैरवर्तन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी पीडितेचा व्हिडिओ चित्रीकरण करून तो प्रसारित करण्याची धमकी देण्यात आली. तसेच जातीवाचक अपमान आणि मुलांनाही मारून टाकू अशा जीवघेण्या धमक्या दिल्याचंही तिनं फिर्यादीत नमूद केलं आहे. दुसऱ्या दिवशी पीडितेला घरी सोडताना घडलेले कुणालाही सांगितलं तर गाठ आमच्याशी आहे असा दम देण्यात आल्याचाही आरोप आहे. यानंतर 19 ऑक्टोबर 2025 रोजी पीडितेनं न्यूज चॅनलचा राजीनामा व्हॉट्सॲपवर पाठवला असता तो स्वीकारण्यास नकार देऊन मानसिक त्रास देण्यास पुन्हा सुरुवात केल्याचं सांगण्यात आले. तसेच 15 नोव्हेंबर 2025 रोजी भिगवण येथील ज्वेलर्स दुकानाजवळ ओंकार शेलार यानं पुन्हा जबरदस्तीनं गाडीत बसवण्याचा प्रयत्न करून शिवीगाळ व दमदाटी केल्याचा आरोपही फिर्यादीनं केला आहे. घरच्यांना सर्व माहिती दिल्यानंतर पीडित पत्रकार महिलेनं धैर्य एकवटून बारामती तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार शेख अजहर कादरी आणि ओंकार राजेंद्र शेलार या दोघांविरुद्ध बलात्कार, धमकी, अॅट्रॉसिटी, जातीवाचक अपमान आणि इतर गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. पहा काय म्हणाली पीडित महिला.
आजर कादरी म्हणून पुण्यातील एक पत्रकार होते, त्यांच्यासोबत मी काम करत होते त्यांची प्रतिनिधी म्हणून. त्यांनी मला 3 ऑक्टोबरला रात्री 8:30च्या सुमारात मला स्टिंग ऑपरेशनला जायचंय असं त्यांनी मला सांगितलं आणि असं सांगून त्यांनी खोटं बोलून मला तिथून स्टिंग ऑपरेशनसाठी म्हणून इकडं बारामती MIDC मध्ये VIP लॉजवर एका नेलं, लॉज बुक केलं आणि ओमकार शेलार दरोडे, ते तो पण दरोड्यातला एक गुन्हेगारच आहे, तो पण त्यांचा प्रतिनिधीच आहे. आणि आजर कादरी आणि ओमकार शेलार या दोघांनी मिळून तिथं लॉज बुक केलं. स्टिंग ऑपरेशन करायचंय, आपल्याला डिस्कस करायचंय असं सांगून मला तिथं त्या लोकांनी थांबवलं आणि तिथं गेल्यानंतर ना त्या दोघांनी मिळून माझ्यावर अत्याचार केला आणि जातीवाचक शिवा पण दोघांनी पण दिल्या मला, खूप घाण प्रकारे शिव्या दिल्या ताई.
त्यांना माहित होतं मी महार जातीची, तरी महार जातीवरून त्यांनी मला घाण घाण शिव्या दिल्या तिथं. आणि परत मला असं पण सांगितलं, माझे व्हिडिओ पण काढले त्यांनी. आणि नंतर मला असं पण सांगितलं, तू जर कोणाला काही सांगितलं तर पुण्यातील कोणतरी आंदेकर म्हणून कोण बंडू अण्णा त्यांची कोण गँग कसली तुझा मर्डर करीन, तुझा गेम वाजवीन, तुझ्या मुलांना पण जीव मारेन. ह्या दोन्ही लोकांपासून मला त्या दोघांपासून पण मला धोका आहे. माझ्या मुलांची माझी संरक्षण झाली पाहिजे. आणि मी आज बारामतीला येऊन इथं दाखल केलेली आहे त्यांच्यावरती. आता त्यांना काय अजून अटक केलेली नाहीये. कालपासून मी फिरते पोलीस स्टेशनला आणि अजून काही त्यांना उचलण्यात आलेलं नाही, ते काय अटक नाहीये. त्यांच्यावरून अजून धमक्या येत आहेच मला, अजून धमक्या चालूच आहेत त्यांच्या. मला कोणाचा आधार नाहीये, काही नाहीये. मी एक महिला असून मला माझ्या नवऱ्याचा आधार नाही. माझ्या नवरा एक्सपायर झालेला आहे, मला वडील नाहीत, भाऊ नाहीयेत. ह्याचा फायदा घेऊन त्या लोकांनी माझ्यावर अत्याचार केला लॉजवर नेऊन. मग त्यांना काहीतरी मला न्याय हवाय त्यांच्यापासून, एवढीच इच्छा आहे.